कृष्णाची जाण अनिल जाहीर बोलत असताना जाणवलं की जो माणूस कष्टात पुढे आलाय ज्याला त्याच्या अडचणी माहिती आहे लोकांच्या समस्या माहिती आहे तोच या समस्येवर मात करू शकतो आज पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन इस्लामपूर सारख्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण कुठून आलो आपलं गाव काय त्या गावची परिस्थिती काय ह्याच्याकडे लक्ष ठेवणारे अनिल जाहीर आहे आणि त्याच पद्धतीने ह्या तालुक्याचे प्रश्न काय या तालुक्याला काय अडचणी आहे ज्या पाण्याचा प्रश्न तालुक्याला किती त्रास देतो ह्याची जाणीव असणार विक्रमदादा असल्यामुळेच <च्चाग> <च्चाग> विक्रमदादा या ठिकाणी अहोरात राखतात आता प्रयत्न चाललाय जाणून बुजून विक्रमदा नको विक्रमदादा नको ह्याला <च्चाग> लक्षात येते की एवढा काम करणारा एवढा कष्ट घेणारा स्वतःसाठी काही न मागणारा पुन्हा जर आमदार होत गेला तर पुन्हा ह्या आमदाराला कधीच खाली उतरवता येणार नाही आणि कधी न पटणारी लोकांचा एकत्र यायचा प्रयत्न करायला लागले काय तरी कसं कसा जो मनाने काम करतो त्याला कोणी थांबू शकत नाही देव त्याला साथ देते आणि जनता त्याला सोडत या तालुक्यातले अजून खूप प्रश्न शिल्लक आहे फक्त सवा दोन वर्ष सत्ता मिळाली आपल्याला तेवढाच विक्रमदा एवढा निधी आणला येणारे पाच वर्ष बारक्या पोराला जरी विचारलं तर सांगेल की आता ह्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार येणार आहे काँग्रेसचं सरकार येत असताना आपल्या मतदारसंघात काँग्रेसचा विक्रम दादांच्या रूपानेच आमदार आपल्याला मिळाला पाहिजे प्रत्येक इंच आणि इंच जमीन पाण्याखाली आणल्याशिवाय दादा स्वस्त बसणार नाही मला माहिती ना आहे कुठून प्रयत्न केले त्या राज्य शासनाला आणलं आणि पैशासाठी नवीन दोन हजार कोटीचा निधी मंजूर करून आणला कर्नाटक सरकार आपला काय संबंध सीमेचा वाद आहे भाषेचा वाद आहे पण विक्रमदा तिथेही गेले भाजप सरकार काँग्रेस सरकार तिचा काय विचार केला नाही तिथूनही पाणी सोडा लावलं तर ज्यादा पाणी ते फिरवा लावलं कोण करते एवढं त्यांचं खर्च चांगला होत पण त्याला तळमळ माहिती आहे या सामान्य माणसाशी त्याची नाळ होती तुमच्यासाठी झटणारा नेता हक्काने तुम्हाला सांगतो तुम्ही त्याला हक्काने सांगू शकता असा माणूस आपल्याला पुन्हा मिळणार नाही हा माणूस आपण जपला पाहिजे आणि म्हणून विक्रमदा ह्या निवडणुकीसाठी ह्या मेळाव्यात आपण निर्धार करू आपण सगळ्यांनी ह्या तालुक्यातून सगळ्यात जास्त मताधिक्यानं पुन्हा विक्रमदा या ठिकाणी आमदार करायचा निर्धार तुझ्या काय काळजी करू का पैसे कडून आपलं पूर्णपणे सेफ आहे चांगली काळजी करू नका जो काय निधी लागेल माझा निधी मिळाला तालुक्यापेक्षा जतचा विकास कसा होईल यासाठी मी आणि स्वतः विश्वी कदम साहेब कटिबद्ध आहे जाणीव आम्हाला आहे जास्तीत जास्त निधी तुम्हाला देऊन ह्या ठिकाणून जिल्ह्यातला जेवढा ऊस येतो त्या एका तालुक्यात ना तेवढा ऊस तयार करायचा आहे द्राक्ष बागा करायची आहे डाय बागा करायची आहे सब तालुका आता कुणाशी मागे राहणार नाही तुम्ही एवढ्या पावसात सुद्धा अजून ऐकत थांबलेला आहे याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो पुन्हा एकदा या सर्व स्पर्धकांना मी शुभेच्छा देतो आपण आता शाळेच्या आवारात जाऊन काही प्रमुख विजेत्यांना आपण पारिश्र समारोह करूया आपण सर्वांनी आम्हाला बोलण्याचा मान सन्मान केला त्याचा आभार मानतो आणि आपण रजा घेतो नमस्कार